मिरजेतील वार्ड नंबर 30च्या पोटनिवडणुकीत कॉंग्रेस पक्षाकडून जोरदार शक्तीप्रदर्शन करत नाझिया नायकवडी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. मिरजेतील वार्ड नंबर 30च्या पोटनिवडणुकीत कॉंग्रेस पक्षाकडून जोरदार शक्तीप्रदर्शन करीत इद्रिस नायकवडी यांच्या कन्या नाझिया नायकवडी यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी जयश्रीताई पाटील, महापौर हारुण शिकलगार, गटनेते किशोरदादा जामदार, शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, उपमहापौर विजय घाडगे, सभापती संतोष पाटील, नगरसेवक संजय मेंढे, सुरेश रावटी, सिद्धार्थ जाधव, श्वेता वाघमारे यांच्यासहित नगरसेवक, काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पक्षांनी मला इथं उभारण्याची संधी दिली आणि मेन म्हणजे जनतेने माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे आणि सगळ्यांनी, मोठ्या मोठ्या माणसांनी माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे. त्यामुळे मी हे विश्वास पूर्ण करून दाखवणारच आणि जे आहे भागाचा विकास मी करण्यासाठी मी पूर्ण माझं योगदान देईल आणि माझा पण विश्वास आहे आणि सगळ्या जनतेचा विश्वास आहे की मला चांगल्या मतांनी निवडणुकीत मी जिंकून येणार आहे आणि तुमचा पण विश्वास माझ्यावर राहू दे. नमस्ते.